दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नेवासा तालुक्यातील वरखेड ते शिरसगाव रस्ता रुंदीकरण आणि डांबरीकरण करावं. सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी वडगाव गुप्ता हद्दीत गट क्रमांक पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक एक मोकळ्या जागेचा नकाशा मिळावा यांसह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि सकल मातंग समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन केलं गेलं. एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी रास्ता रोकोची तारीख दिली होती आणि सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी खडका फाटा नेवासा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. त्यानंतर नेवासाचे तहसीलदार यांनी एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी सर्व अधिकाऱ्यांची तहसीलदार कार्यालयात बैठक घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग नेवासा यांना रस्ता दुरुस्ती करण्याची सूचना केली. मात्र अद्यापही रस्ता दुरुस्ती काम सुरू झालं नाही. त्यामुळं सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं गेलंय. जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका संस्थापक अध्यक्ष नामदेवराव चांदणे यांनी घेतली.
दैवत महालक्ष्मी वरखेड देवी या ठिकाणी यात्रा फार मोठी असते. चार ते पाच लाख भाविक येत असतात, परंतु येण्या जाण्यासाठी शिरसगाव ते वरखेड येथे रस्ता खूप खराब आहे. त्या खराब रस्त्यामुळे अपघातसुद्धा होण्याची शक्यता असते. आम्ही गेल्या वर्षीसुद्धा रस्ता दुरुस्त होण्यासाठी भावी भाविकांना सुविधा मिळण्यासाठी खडका फाटा या ठिकाणी रस्ता रोको केला, परंतु अद्याप या गेंड्याच्या सरकारला जाग आलेली नाही. दुसरी गोष्ट अशी की भाविक खूप येण्या पाठीमागे वरखेड येथील मारुती मंदिराची पाठीमागची जी खाण आहे, मोठी खाण, ही बुजावी आणि ती जागा भक्तासाठी उपलब्ध करून द्यावी, यासाठी मी आम्ही गेल्या वर्षीसुद्धा रस्ता रोको ही मागणी केलेली आहे, परंतु आम्हाला फक्त आश्वासन दिले गेलेले आहे. अद्याप कुठलंही त्या ठिकाणी रस्ता दुरुस्त झालेला नाही, काही नाही. आम्ही आत्तासुद्धा या विषयावरच रस्ता धरणे आंदोलन करत आहोत. अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलनाला आम्ही पूर्ण सकल मातंग समाज अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने धरणे आंदोलन करत आहोत. तरी पण आठ दिवसाच्या आत, महिन्याच्या आतमध्ये रस्ता दुरुस्त झाला नाही तर आम्ही नेवासा येथील तहसीलदार, गटविकास अधिकारी, सार्वजनिक बांधकाम अधिकारी यांच्या तोंडाला काळं फासणार आम्ही यासाठी एकोणतीस तारखेला निवेदन दिलेलं आहे. एकोणतीस निवेदन देऊन सुद्धा दहा पंधरा दिवसात अद्याप कुठली कारवाई झालेली नाही. दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र महार अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी आम्ही गट नंबर पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक एक वडगाव गुप्ता हद्दीतील स्मारकासाठी जागेची मागणी केलेली होती, परंतु अद्याप त्या नकाशामुळं ती मा-, मागणी रद्द झालेली आहे. तर आमची म्हणणं असं आहे, जिल्हाधिकारी, भूमी अभिलेख यांनी आम्हाला त्या जागेचा नकाशा देण्यात यावा अशी मागणी करतो. आणि महत्त्वाचा विषय आहे की शिरज वरखेडचा रस्ता ताबडतोब दुरुस्त करण्यात यावा.
जी वरखेडला जे देवस्थानचे जे सुवर्णाकून जे आमची हेसाळणा होती, हेतुपुरस्सर व जाणून बुजून आमच्या समाजावर ते जे कारण एक मिनिट तुम्ही जमा ना, समाजावर जे व आमच्या जाती धर्मावर अन्याय केला जातो. कारण की प्रत्येक प्रत्येक ठिकाणी सुवर्णाचे मंदिर येतं, मातंग समाजाचं तेवढंच एक आमचं दैवत असल्यामुळं आम्हाला कुठली सुविधा मिळत नाही. आम्ही गेल्या वेळेस आंदोलन केले, रस्ता रोको केले, आम्हाला त्या टायमाला फक्त आश्वासन देण्यात आलं. आता बी ती जर गेल्या वर्षीची परिस्थिती जर झाली, ती जर परत आता जर होत असेल तर आम्ही रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो.
आमचं एकच म्हणणं आहे की ज्या ठिकाणी यात्रा भरती ही कुलदैवत अख्ख्या महाराष्ट्राचं आहे, हे काय जिल्ह्याचं तालुक्याचं नाही. तर ह्या ठिकाणी कमसे कम पाच ते साडेपाच सहा लाख लोक लोकसंख्या येत असते तिथं. त्या ठिकाणी हिंदूचं देवस्थान आहे, अशा पद्धतीने कुठल्याही सरकार आम्हाला सुविधा देत नाही. रस्त्याचे प्रश्न इथं, शेजारच्या अतिक्रमणाचे प्रश्न इथं, अतिक्रमण कमिटीच्याच लोकांनी केलेलं आहे आणि कमिटीच्याच लोकांनी दुकानं ठाटलेत आणि त्या ठिकाणी काही काहींनी कंपाऊंड बांधून बिझनेस चालू केले की आलेल्या यात्रेकरूंना हजार रुपये किंवा दीड हजार रुपये पावती फाडायची आणि मग त्या ठिकाणी तुम्ही देवाची काय सेवा सेवा करायची किंवा यात्रा करायची हे तुम्ही ठरवायचं. पण अशा पद्धतीने जर इन्कम एवढ्या मोठ्या देवस्थानला जर लुटायचे कामं जर होत असले ते त्यात सरकारसुद्धा झोप घेऊपणा करतंय आणि शिवाय आमचे समाजाचे कार्यकर्ते सुद्धा झोप गणवपणा करतात, कुणीही उठाव करीत नाही. आणि केलेल्या उठावाला आमचे आम अहमदनगरचे चांदणे साहेब, चांदणे साहेबांनी बऱ्याच वेळेस पत्रव्यवहार केले, पत्रव्यवहारामध्ये कळवलं, पण त्यांना कुणीही बी दखल दिलेली नाही आतापर्यंत. जे काय जेवढे अर्ज केले तेवढे बी कचऱ्याच्या डब्यात टाकले, पण आम्हाला काही न्याय मिळाला नाही. तर आमची कळकळीची विनंती की ह्या वेळेस आम्हाला वनवे रस्ता असावा आणि शेजारचा अतिक्रमण पूर्व काढण्याला असावा, का की आलेल्या भक्तांना दर्शन घेणं किंवा राहण्याची सोय ही सरकारने करावं. आता आम्ही कोणाकोणाशी भांडणं करायची आणि कोणी कोणाशी तक्रार करायची हे पटत नाही. यात्रेला आलेल्या माणसांनी तक्रार करायला नसतो येतो, देवाच्या भक्तीला येतो. तर आमची कळकळीची सरकारला विनंती, कलेक्टर साहेबांना विनंती की याच्यात चांगलं काळजीपूर्वक लक्ष घालून आम्हाला ह्या वेळेस स्वच्छ परिसर दिसला पाहिजे आणि लोकांना त्या ठिकाणी दर्शनाला व्यवस्थित जाता आलं पाहिजे.
यावेळी साहेबराव पाचरणे, निलेश चांदणे, विजय वैराळ, राजू पवार, मनीष वैराग, संजय चांदणे, बाळासाहेब वाघमारे यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.